ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. महानगरपालिका स्वतःला सुप्रीम कोर्टापेक्षा मोठं समजते, मुकुंदवाडीतील अतिक्रमणांच्या घटनेनंतर जलील यांचा आरोप. देशात सर्वात प्रथम महिला धोरण महाराष्ट्रात तयार करण्यात आले, शरद पवार यांचं वक्तव्य. हुंडामुक्त महाराष्ट्रासाठी आत्मपरीक्षण आवश्यक, खासदार सुप्रिया सुळे यांचं आवाहन. आणि गुलमोहर रोड प्रकरणी धुळ्यात शिवसेना ठाकरे पक्ष रस्त्यावर. आता पाहूयात सविस्तर वृत्त. छत्रपती संभाजीनगर महापालिकेने 2 दिवसांपूर्वी मुकुंदवाडी येथील जवळपास 200 ते 250 अतिक्रमणं काढली होती. त्यानंतर माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या अतिक्रमणधारकांची भेट घेतली. त्या दरम्यान त्यांनी महापालिकेचा चांगला समाचार घेतलाय. पावसाळ्यामध्ये कोणतेही अतिक्रमण काढू नये असा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असतानाही महानगरपालिकेने सर्वसामान्य लोकांचं घर उद्ध्वस्त केलंय. महापालिका सुप्रीम कोर्टापेक्षा मोठं आहे का, असा प्रश्न देखील जलील यांनी यावेळी उपस्थित केलाय.
नियम पाळून हे केलं असतं तर आमचा काही विरोध नसला असता, पण आपल्याला माहीत असायला पाहिजे की सुप्रीम कोर्टच्या डायरेक्टिव्ह आहे की पावसात कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामाला तोडता येत नाही. इलिगल कन्स्ट्रक्शन्स, अतिक्रमण हे बारिशच्या पिरियडमध्ये आपल्याला काढता येत नाही, हे सुप्रीम कोर्टाने आदेश केलेला आहे. म्हणजे आपण सुप्रीम कोर्टापेक्षा मोठे झालेले आहे. दुसरं म्हणजे की जेव्हा आपल्याला 100 फीट अजून पाहिजे होता रोड वायडनिंगसाठी, आम्ही त्याचं समर्थन करतो रोड वायडनिंगसाठी, पण त्याच्यापेक्षाही मागे जाऊन जे छोटे छोटे कारोबारी लोक आहे, तुम्ही नोटीस न देता असा बुलडोजर घेऊन येणार आणि ते सगळं पाडणार, म्हणजे हे कितपत योग्य आहे? तुम्ही नियम पाळा, आम्ही नियम.
यशवंतराव चव्हाण केंद्राच्या वतीने आयोजित यशस्विनी सन्मान समारंभात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी महिलांसाठी तयार करण्यात आलेल्या राज्याच्या पहिल्या महिला धोरणाची आठवण करून दिली. देशात सर्वात प्रथम महिला धोरण महाराष्ट्रात तयार करण्यात आलं आणि त्यावेळी राज्याची जबाबदारी माझ्याकडे होती. अनेक महिलांशी, अधिकाऱ्यांशी, कायद्याच्या जाणकारांशी सविस्तर चर्चा करून हे धोरण तयार करण्यात आलं, असं पवार यावेळी म्हणाले. कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात यावा. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
हे महाराष्ट्रात केलं गेलं. सुदैवानं त्यावेळेला राज्याची सूत्र माझ्याकडे होती.
आणि अनेक भगिनींशी सुसंवाद साधून या धोरणाची आखणी आम्ही केली. त्याच्यामध्ये महिलांच्या क्षेत्रामध्ये काम करत अनेक संघटनेच्या भगिनी त्यांचा सहभाग होता. महाराष्ट्र शासनाचं जे प्रशासन आहे त्याच्या महिला अधिकारी होत्या, जाणकार महिला कायदे पंडित होत्या आणि या सगळ्यांशी बरेच दिवस सुसंवाद करून या धोरणाचा कच्चा आराखडा त्या काळामध्ये आम्ही लोकांनी तयार केला.
पुण्यात यशवंतराव चव्हाण केंद्राच्या वतीने आयोजित यशस्विनी सन्मान समारंभात बोलताना खासदार सुप्रिया सुळे यांनी महिलांच्या सुरक्षेचा आणि हुंडा प्रथेच्या वाढत्या घटनांचा गंभीर मुद्दा उपस्थित केला. आपल्या देशात इतके महिला सशक्तीकरणाचे कार्यक्रम होत असूनही जर महिला सुरक्षित नसतील तर समाज म्हणून आपण कुठे उभे आहोत याचा विचार करावा लागेल, असं सुळे यावेळी म्हणाल्यात. यावेळी ज्येष्ठ नेते शरद पवार, अनेक मान्यवर आणि महिला प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाज म्हणून केलं पाहिजे की आपण कुठे कमी पडलो की आपल्याला ह्याच्यावर मला आज एक भाषण करावं लागतंय. आज एक दुर्दैवाने एक रिपोर्ट आलाय ट्रम्प साहेबांचा, त्याच्यात दर 3 महिन्यांनी 6 महिन्यांनी जे अमेरिकन लोक भारतात येतात किंवा दुसऱ्या देशांमध्ये जातात त्यांना इन्स्ट्रक्शन्स, त्यांना माहिती दिली जाते की तुम्ही ह्या देशात चाललाय मग असं करा, त्या देशात चाललाय. आजच सकाळी, काल संध्याकाळी खरं तर 7:30ला ती बातमीही आली आहे मोबाईलवर माझ्या, आणि ते ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. त्या डाउनलोडमध्ये असं आलेलं आहे की अमेरिकेतल्या महिलांनी भारतात जाताना विचार करून जावा, कारण भारतात महिला सुरक्षित नाही. हे मी म्हणत नाहीये, अमेरिकेच्या सरकारचा डेटा हे सांगतोय. आता तुम्ही म्हणाला फॉरेन हात आहे, मान्य आहे मला फॉरेन हात असेल, पण अशा बातम्या बाहेर जातायत याचा अर्थ काहीतरी डेटा सांगतोय ना आपण. जर आपण इतक्या तंत्रज्ञानाने पुढे जात असो, एवढ्या मोठी क्रांती घडत असेल, महिला सबलीकरणाचे एवढे कार्यक्रम होत असतील, तर जर ह्या देशात महिला असुरक्षित आजही असेल तर ह्याच्यासाठी आपण एक समाज म्हणून एक कार्यक्रम होत राहतील. पण त्या बंद घरातली जी मुलगी, तिथं 9 महिन्याचं मूल आहे, ती त्या 9 महिन्याच्या मुलाची काय चूक, ते कुटुंब त्या आईला एवढा त्रास देत होतं, अशा लेकीचं काय करायचं तुम्ही मला सांगा. गुन्हेगार कोण आहे? गुन्हेगार आपण एक समाज म्हणून पण आहोतच.
गुलमोहर रोड प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष चांगलाच आक्रमक झाला असून शहरातल्या महाराणा प्रताप चौकात धरणे आंदोलन करत पोलिसांच्या तपासावर आक्षेप नोंदवत सत्ताधारी भाजपच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी बॅनरवर सत्ताधारी भाजपाच्या विरोधात विविध प्रकारचे प्रश्न उपस्थित केले.
इराण इस्रायल संघर्षात अमेरिकेनं उडी घेतल्यानंतर शेअर बाजारावर त्याचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं. कमजोर आंतरराष्ट्रीय संकेत आणि मोठ्या प्रमाणात विक्री झाल्यानं भारतीय शेअर बाजारातील गुंतवणूकदारांचं मोठं नुकसान झालंय. सेन्सेक्स 900 अंकांनी घसरून 81,488 अंकांपर्यंत पोहोचला होता, तर निफ्टी 50 निर्देशांक 24,850 अंकांच्या खाली आला होता. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट असलेल्या कंपन्यांचं बाजार मूल्य गेल्या सत्राच्या तुलनेत 448 लाख कोटींनी घटून 445 लाख कोटी रुपयांपर्यंत खाली आलं. म्हणजे शेअर बाजारात सकाळचं सत्र सुरू झाल्यानंतर 3 लाख कोटींचं गुंतवणूकदारांचं नुकसान झालंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात पार पडलेल्या यशस्विनी सन्मान सोहळ्यात भाजप नेत्या रोहिणी खडसे यांनी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या 6 महिलांचा गौरव केलाय. हे सन्मान महिलांमध्ये उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण करणारे आहेत असे खडसे यावेळी म्हणाले. यावेळी माळेगावच्या निवडणुकीबाबत देखील त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. निवडणूक ही मी निवडणूक असते, मी आरोप ऐकलेले नाहीत, त्यामुळे भाष्य करणं योग्य ठरणार नाही असे खडसे यांनी यावेळी सांगितलंय.
क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या अशा 6 महिलांचा सत्कार हा केला जातो आणि ज्यांनी त्यांच्या मेहनतीने, कष्टाने स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे अशा महिलांना प्रोत्साहन देण्यासाठीचा हा पुरस्कार असतो. आणि आम्हाला आनंद आहे की अशा कार्यक्रमाच्या आणि ह्या प्रोत्साहनच्या निमित्ताने महिलांना त्यांच्यामध्ये एक स्वतःमध्ये उत्साह निर्माण होतो काम करण्याचा, त्यांना ज्या त्यांनी आत्तापर्यंत संघर्षामध्ये काम केलेलं असतं त्याची कोणीतरी जाण घेतली आहे आणि त्याचा आनंद असतो आणि इतर महिलांना त्याचा आदर्श घेण्यासाठी हे चांगल्या रीतीचं व्यासपीठ आहे आणि या माध्यमातून दरवर्षी हा पुरस्कार आयोजित केला जातो.
ताई, माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक आहे. खरं तर निवडणूक कारखान्याची असून देखील पवारांची प्रतिष्ठा थेट पणाला लागली, म्हणजे अजित पवार असू द्या किंवा शरद पवार असू द्या. आता टावरे पॅनलकडून आरोप केला जातो की पवारांनी एका मताला 10-10 हजार रुपये वाटले. एवढ्या म्हणजे अशा निवडणुकीत असे आरोप होणं आणि थेट घराण्यावर आरोप होणं किंवा इतर गोष्टींवर आरोप होणं, कसं बघताय सगळ्यांकडे? कुठेतरी पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली, मग ते दादा असू दे किंवा पवार साहेब असू दे.
मला असं वाटतं निवडणूक ही निवडणूक असते आणि त्या तऱ्हेनेच घ्यायला हवी. निवडणुकीसाठी मला बाकीच्या आरोपांचं माझ्या ऐकण्यात नाही किंवा मी ते ऐकलेले नाही आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणार नाही. पण ही निवडणूक आहे आणि ती महत्त्वाची आहे. या निवडणुकीमध्ये सगळे सभासद हे चांगल्या रीतीने योग्य तो निर्णय घेतील आणि योग्य त्या व्यक्तींना निवडून देतील आणि त्यांचा पाठिंबा देतील.
छत्रपती संभाजीनगरमधील काल मुकुंदवाडी परिसरातील अतिक्रमण काढल्यानंतर नागरिक चांगलेच आक्रमक झालेत. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा ताफा येत असताना तो अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. सुरक्षाधारकांची मोठी सुरक्षा असल्यानं पुढील अनर्थ टळलाय. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम अखेर घोषित झाला. भंडाऱ्याच्या सहकार क्षेत्रातील मोठी निवडणूक म्हणून बँकेच्या निवडणुकीकडे बघितलं जातं. या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्याची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. 21 संचालक निवडून देण्यासाठी 1056 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार असून या निवडणुकीसाठी आजपासून 27 जूनपासून नामांकन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होते. 27 जुलैला मतदान होणार असून 28 जुलैला मतमोजणी होणार. भंडारा आणि गडचिरोली या दोन जिल्ह्याला जोडणारा शीघ्रगती द्रुतगती मार्ग हा भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यातील जातोय. यासाठी लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांची शेती अधिग्रहित करण्याची प्रतिक्रिया प्रशासनाच्या वतीनं करण्यात येते. ही प्रक्रिया अन्यायकारक असून शेतीला सध्याच्या बाजारभावापेक्षा 5 पट मूल्य निर्धारित करून शेती अधिग्रहित करावी आणि ज्या शेत शिवारातून हा मार्ग जातोय त्या शेतीला जाण्याचा योग्य मार्ग तयार करून द्यावा असं निवेदन लाखांदूरच्या शेतकऱ्यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना नागपूर येथील जनता दरबारात दिले.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut. ताल वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. माजलगाव तालुक्यातील गोविंदपूर येथे एका महिलेला घरात घुसून मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात अशिंता दगडू आवळे ही महिला गंभीर जखमी झाली असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार जखमी महिलेचा मुलगा गावातील सरपंचासोबत राहत असल्याच्या कारणावरून संशयित आरोपीच्या मनात खुन्नस होती. याच कारणावरून संधी साधून जेव्हा घरात कोणीही नव्हतं त्यावेळी संबंधित आरोपींनी अंशिता आवळे यांच्या घरात घुसून त्यांच्यावर हल्ला केला.
दगडू आवळे, राहणार गोविंदपूर. प्रकरण काहीच नाही, त्या सरपंचा संघ माझा मुलगा राहतोय म्हणूनच त्यांचं कारण आहे, दुसरं काहीच नाही. आणि माझा मुलगा माजलगावात असताना घरी येऊन आम्हाला मारले, माझ्या मालकाला मारले, मला बेसूद उस्त मारले, गजाने मारले. बेसूद पडल्यावर मी माझ्या सुनाला पण मारले. लेकरं माझे दोन नातरुंड तिथंच होते. एखादा माझ्या नातरुंडाला दगड लागला असतं तर काय घ्यायचं होतं मी यांचं.
परंतु घटना काय आणि पुढचे कोण होते ते?
पुढचे होते राम वकील होता, त्यांचं नाव सांगू शकत नाही मी, वडिलाचं का सांगायचं.
आज सकाळी 7:30 वाजता चाकण येथील महिंद्रा कंपनीजवळ एक भीषण अपघात घडलाय. भरधाव बस आणि दुचाकी यांच्यात झालेल्या या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. अपघातानंतर तात्काळ परिसरातील नागरिकांनी धाव घेत जखमीला उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आणि या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.